सार्थ श्रीज्ञानेश्वरी अध्याय अठरावा, ओवी क्रमांक सतराशे अकरा पासून आता सुरुवात करूयात. आणि क्षीरसिंधूची या तटा, पाणिया येती गजघटा, तेथ काय मुरकुटा वारिजत असे. आणि क्षीरसमुद्राच्या काठाला हत्तीचे समुदाय पाणी पिण्यास येतात, तेथे त्यांना तेवढी परवानगी असून मुरकुटांना तो माघारी लावतो काय? पांख फुटे पाखिरू, नुडे तरी नभींच स्थिरू, गगन आक्रमी सत्वरू तो गरुडही तेथ. पंख फुटतात न फुटतात अशा पाखरांना जरी उडता आले नाही तरी ते आकाशातच राहते व सर्व गगनाचे आक्रमण करणारा गरुडही त्या आकाशातच राहतो. राजहंसाचे चालणे भूतळी जालिया शहाणे, आणिके काय कोणे चालावेचिना. राजहंसाची मंद गती सर्व जगतात उत्तम असली म्हणून दुसऱ्या कोणी चालू नये की काय? जी आपुलेनी अवकाशे, अगाध जळ घेपे कलशे, चुळी चुळपणा ऐसे भरुनी न निघे. कलशात पुष्कळ साठवण असल्यामुळे पुष्कळ पाणी मावते, पण चूळ लहान असली तरी तिच्या मानाने तीत पाणी येत नाही काय? दिवटीच्या अंगी थोरी, तरी ते बहु तेज धरी, वाती आपुलिया परी आणीच की ना. मशाल मोठी असल्यामुळे तिचे तेज मोठे पडते, पण वात जरी लहान असली तरी तिच्या मानाने तिचे तेज पडते की नाही? जी समुद्राचेनी पैसे, समुद्री आकाश आभासे, थिल्लरी थिल्लरा ऐसे बिंबेची पै. समुद्राच्या विस्ताराप्रमाणे त्यात आकाशाचे प्रतिबिंब मोठे दिसते, पण ते डबक्यातही डबक्याच्या मानाने दिसतेच. तेवी व्यासादिक महामती, वावरो येती इये ग्रंथी, मा आम्ही ठाकोये युक्ती न मिळे कीर. त्याप्रमाणे व्यासादिकांच्या महामतींनी या ग्रंथाविषयी विचार करावा व आम्ही स्वस्थ बसावे ही गोष्ट युक्तीला जुळत नाही. जिये सागरी जळचरे, संचरती मंदराकारे, तेथ देखोनी शफरे येरे पोह न लाहती. ज्या समुद्रामध्ये मंदराचलासारखे महान जलचर वास करतात त्यांचे वैभव पाहून लहान माशांनी तेथे राहूच नये की काय? अरुण अंगाजवळिके, म्हणोनी सूर्या ते देखे, मा भूतळींची न देखे मुंगी काई. अरुण हा सूर्याच्या जवळ आहे म्हणून तो सूर्यास पाहतो आणि पृथ्वीवर जी लहान मुंगी आहे ती त्याकडे पाहत नाही की काय? या लागी आम्हा प्राकृता, देशी कारे बंधे गीता, म्हणणे हे अनुचिता कारण नोहे. यास्तव आम्ही प्राकृत जनांनी गीतेचे देहभाषेत वर्णन केले ही गोष्ट अयोग्य आहे असे म्हणण्याचे कारण नाही. आणि बापू पुढा जाये, ते घेत पाऊलाची सोये, बाळ ये तरी न लाहे पाओ काई. आणि बाप पुढे चालला आहे व मुलगा त्याच्या मागून त्याच मार्गाने पुढे चालू लागला तर ज्या स्थानाला बाप गेला त्या स्थानाला तो पोहोचू शकणार नाही की काय?
तैसा व्यासाचा मागोवा घेतू भाष्यकारा ते वाट पुसतू अयोग्यही मी न पवतू के जाईन. तसा मी व्यासांचा माग घेत आणि भाष्यकारांना वाट विचारीत चाललो असता मी जरी अयोग्य आहे तरी व्यास ज्या ठिकाणी गेले त्या ठिकाणाला पावणार नाही तर कोठे जाईन? आणि पृथ्वी जयाचिया क्षमा नुबगे स्थावर जंगमा जयाचेनि अमृते चंद्रमा निववी जग. आणि ज्या परमेश्वराच्या क्षमेने पृथ्वी स्थावर जंगम विश्वाचा उपद्रव सहन करीते व ज्या परमेश्वराच्या अमृताने चंद्र सर्व जगाच्या तापाची निवृत्ती करून शांत करतो. जयाचे अंगिक असिके तेज लाहोनी अर्के अंधाराचे सावाईके लोटीजत आहे. ज्या परमेश्वराच्या अंगच्या तेजाने सूर्याला तेज प्राप्त झाले आहे म्हणून तो सर्व जगाला अंधारापासून प्राप्त होणारे संकट दूर करीतो. समुद्रा जयाचे तोय तोया जयाचे माधुर्य माधुर्या सौंदर्य जयाचेनी. ज्या परमेश्वराच्या सत्तेने समुद्राला उदक मिळाले आहे व पाण्याला माधुर्य व माधुर्याला सौंदर्य प्राप्त झाले आहे. पवना जयाचे बळ आकाश जेणे पघळ ज्ञान जेणे उज्ज्वळ चक्रवर्ती. ज्या परमेश्वराच्या सत्तेने वाऱ्याला गतिरूप बल, आकाशाला विस्तार व ज्ञानाला उज्ज्वल सार्वभौमत्व प्राप्त झाले आहे. वेद जेणे सुभाष सुख जेणे सोल्लास हे असो रूपस विश्व जेणे. ज्याच्या सत्तेने वेदाला बोलण्याची शक्ती, सुखाला आनंदितपणा हे असो, परंतु ज्याच्या योगाने सर्व विश्वाला रूप प्राप्त झाले आहे. तो सर्वोपकारी समर्थू सद्गुरु श्री निवृत्तीनाथू रहाटत असे मजही अंतू रिघोनिया. तो वस्तुमात्रावर उपकार करणारा समर्थ सद्गुरू श्री निवृत्तीनाथ माझ्या अंतःकरणात शिरून वास करीत आहेत. आता आयती गीता जगी मी सांगे मराठिया भंगी येथ के विस्मया लागी ठावो आहे. तेव्हा आता आयती तयार असलेली गीता मी जगाला मराठी भाषेने सांगण्यास समर्थ झालो आहे, यात आश्चर्य ते काय? श्री गुरुचेनी नावे माती डोंगरी जयापासी होती तेणे कोळिये त्रिजगती एकवद केली. श्री गुरूंच्या नावाने द्रोणाचार्यांची मातीची मूर्ती डोंगरावर स्थापन करून तिची सेवा करून एकलव्य कोळ्याने आपल्या विद्येची कीर्ती त्रिजगतात सर्वमान्य करून घेतली. चंदने वेधली झाडे जाली चंदनाचेनी पाडे वशिष्ठे मानिली किं भांडे भानुसी शाटी. चंदनाचे आसपास असलेले वृक्ष त्याच्या अंगच्या सुगंधाने चंदन होतात व वशिष्ठांनी स्वीकारलेली छाटी आपले तेजाने सूर्याबरोबर भांडू लागते. मा मी तव चित्ताथिला आणि श्री गुरु ऐसा दादुला जो दिठी वेनी आपुला बैसवी पदी. मग मी तर गीता व्याख्यान करण्याविषयी उत्सुक, त्यावर दृष्टीने अवलोकन केल्याबरोबर आपले स्वरूप देतो असा सद्गुरू मला साह्य करणारा आहे. आधींची देखणी दिठी वरी सूर्य पूर्वी पाठी तै न दिसे ऐसी गोठी केही आहे. अगोदरच उत्तम दृष्टी आहे, त्यात सूर्य पाठीराखा झाला, मग दिसणार नाही अशी कोणती गोष्ट आहे? म्हणून माझे नित्य नव्हे श्वासोश्वासही प्रबंध होवावे श्री गुरुकृपा काय नोहे ज्ञानदेवो म्हणे. म्हणून श्री ज्ञानदेव महाराज म्हणतात की माझ्या तोंडातून निघणारे नवे श्वासोश्वास देखील प्रबंध होतील, कारण श्री गुरूंच्या कृपेने काय एक होणार नाही. या कारणे मिया श्री गीतार्थ मऱ्हाठिया केला लोकायया दिठीचा विशो. याकरिता मी गीतेचा अर्थ मराठीत अशा रीतीने सोपा केला की लोकांच्या नजरेने पाहण्यास योग्य होईल. परी मऱ्हाटे बोल रंगे कवळिता पै गीतांगे तै गायताचेनी पांगे हे काढता नोहे. परंतु मराठी भाषेत गीतेचा जो अर्थ स्पष्ट केला आहे तो कोणी वक्ता नसला तरी नुसती वाक्येच वाचली असता उदासीन न दिसता स्पष्टपणे समजतो. म्हणून गीता गावो म्हणे तै गाणीवे होती लेणे ना मोकळे तरी उणे गीताही आणीत. म्हणून गीतेचे वक्तृत्व करणाऱ्याच्या बोलण्याला माझा अर्थ भूषणेच होतात व गाणारा नसला तरी नुसती वाचली असता वक्ता जरी नसला तरी उणेपणा दिसत नाही. सुंदर अंगी लेणे न सुये तै तो मोकळा शृंगारू होये ना लेईले तरी आहे तैसे के उचित. सुंदर अंगावर एखादा अलंकार घातला तर तो फार शोभिवंत दिसतो, परंतु तो घातला नाही तरी त्या अलंकाराची शोभा कमी होते का? का मोतियांची जैसी जाती सोनयाही मान देती ना तरी मानविती अंगेची सडी. किंवा मोत्यांची जात अशी आहे की ती सोन्याला अनुकूल होऊन शोभा देतात, कदाचित सोने नसले तरी ती नुसतीसुद्धा शोभा देतात. नाना गुंफिली का मोकळी उणी न होती परिमळी वसंतागमीची वाटोळी मोगरी जैसी. अथवा वसंत ऋतूतील वाटोळी मोगऱ्यांची फुले जशी गुंफून गजरा केला अथवा मोकळी घेतली तरी त्यांचे वासात कमीपणा नसतो. तैसा गाणीवेते मिरवी गीते वीणही रंगू दावी तो लोभाचा प्रबंधू ओवी केला मिया. तसा गाणारा भेटला तरी त्याला शोभा देतो व गाणारा नसला तरी त्याचे तेज पडते. असा हा सर्व लाभदायक ग्रंथ मी ओवी प्रबंधाने केला आहे. तेणे आबाल सुबोधे ओवियेचेनी प्रबंधे ब्रह्मरस सुस्वादे अक्षरे गुंथिली. या ग्रंथात अबालवृद्धास समजण्याजोग्या ओवींच्या प्रबंधाने सर्व ब्रह्मरसाने भरलेल्या अशा अक्षरांची योजना केली आहे. आता चंदनाच्या तरुवरी परिमळा लागी फुलवरी पारुखणे जिया परी लागेना की. चंदनाच्या झाडाजवळ गेल्यावर वास घेणारा त्याला फुले नाहीत म्हणून खिन्न होण्याचे कारण नाही, का की त्याचे सर्वांग सुगंधमयच आहे. तैसा प्रबंधू हा श्रवणी लागत खेओ समाधी आणि ऐकिलिया ही वाखाणी काय व्यसन न लवी. तसा हा माझा ग्रंथ श्रवणात म्हणजे कानात पडताक्षणीच समाधी आणितो. मग त्याचे व्याख्यान ऐकल्यावर तो पुन्हा ऐकण्याविषयी नाद लावणार नाही काय? पाठ करिता व्याजे पांडित्ये येती वेशजे तै अमृता ते नेणिजे फावलिया. या माझ्या ग्रंथाचा पाठ करीत असता जर वक्तृत्व केले तर त्यापासून उत्पन्न होणारी गोडी अमृतालाही मागे टाकते. तैसेनी आयतेपणे कवित्व जाले उपेणे मनन निदिध्यास श्रवणे जिंतिले आता. तसे हे अमृताहून सुरस आयते कवित्व श्री गुरुप्रसादाने उत्पन्न झालेले असून त्याच्या श्रवणाने मन व निदिध्यास यास जिंकिले आहे. हे स्वानंद भोगाची सेल भलतयासीची देईल सर्वेंद्रिया पोषवील श्रवणाकरवी. हे वाटेल त्यास आत्मरूपाच्या आनंदाचा शेलका वाटा घेववील व श्रवणाकडून सर्व इंद्रियांची तृप्ती करवील. चंद्रा ते अंगवणे भोगुनी चकोर शहाणे परी फावे तैसे चांदिणे भलतयाही. आपल्या शक्तीने चतुर चकोर पक्षी चंद्राच्या अमृताचा जसा उपभोग घेतात तसा उपभोग सर्वांना घेता येत नाही, तरी चांदण्याचा उपभोग सर्वांस होतो. तैसे अध्यात्मशास्त्री इये अंतरंगची अधिकारिये परी लोकू वाक्चातुर्ये होईल सुखिया. तसा या अध्यात्मशास्त्रापासून अधिकारी अशा जितेंद्रिय खरा आनंद प्राप्त होतो, परंतु इतर लोकांना वाणीच्या सौंदर्यापासून सुख होते. ऐसे श्री निवृत्तीनाथाचे गौरव आहे जी साचे ग्रंथू नोहे हे कृपेचे वैभव तिये. ज्या प्रकारचे श्री गुरु श्री निवृत्तीनाथांचे खरे ऐश्वर्य आहे म्हणून हा माझा ग्रंथ नसून त्यांच्या कृपेचे वैभवच होय. क्षीरसिंधू परिसरी शक्तीच्या कर्णकुहरी नेणो कै त्रिपुरारी सांगितले जे. क्षीरसिंधूच्या तीरावर पार्वतीच्या कानात श्री शंकरांनी ज्ञान सांगितले, पण ते केव्हा सांगितले ते माहीत नाही. ते क्षीरकल्लोळांतू मकरोदरी गुप्तू होता तयाचा हातू पैठे झाले.
ते ज्ञान क्षीरसमुद्रामध्ये माशाच्या पोटात गुप्तरूपाने असलेल्या मत्स्येंद्रनाथांना प्राप्त झाले. तो मत्स्येंद्र सप्तशृंगी भग्नावयवा चौरंगी भेटला की तो सर्वांगी संपूर्ण झाला. ते मत्स्येंद्रनाथ सहज संचार करिता करिता सप्तशृंगावर आले. तेथे ज्यांचे अवयव भंगलेले होते असे चौरंगीनाथ मत्स्येंद्रनाथांचे दर्शन झाल्याबरोबर सर्व अवयवांनी परिपूर्ण झाले. मग समाधी अव्युत्थया भोगावी वासनायया ते मुद्रा श्री गोरक्षराया दिधली मौनी. मग त्या अचल समाधीचा उपभोग घ्यावा या इच्छेने ते आपले ऐश्वर्य मत्स्येंद्रनाथांनी गोरक्षनाथास दिले. तेणे योगाब्जी सरोवरू विषय विध्वंसैकवीरू तिये पदी का सर्वेश्वरू अभिषेकिला. त्या मत्स्येंद्रनाथांनी योगरूप कमलिनी धारण करणारे सरोवर व विषयविध्वंस करण्याविषयी महाशूर असे जे गोरक्षनाथ त्यांना आपले योगेश्वर्याच्या पदावर बसवून राज्याभिषेक केला. मग तिही ते शांभव अद्वयानंद वैभव संपादिले सप्रभव श्री गहिनीनाथा. त्यानंतर शंकरापासून परंपरेने आलेले जे अद्वयानंद सुख ते गहिनीनाथ यांनी गोरक्षनाथांपासून संपूर्ण संपादन केले. तेणे कळी कळी तू भूता आला देखोनी निरुता ते आज्ञा श्री निवृत्तीनाथा दिधली ऐसी. मग कलीने सर्व भूतांचा ग्रास केलेला आहे असे पाहून श्री गहिनीनाथांनी श्री निवृत्तीनाथांना अशी आज्ञा केली की ना आदी गुरु शंकरा लागोनी शिष्य परंपरा बोधाचा हा संसरा झाला जो आमुते. की आदिगुरु शंकरापासून शिष्य परंपरेने हे जे बोधाचे ऐश्वर्य आमच्या कुलात प्राप्त झाले आहे तो हा घेऊनी आघवा कळी गिळी तया जीवा सर्व प्रकारी धावा करिपा वेगी. ते घेऊन तू कलीने त्रस्त केलेल्या जीवांना दुःखापासून सर्व प्रकारे मुक्त कर. आधीच तव तो कृपाळू वरी गुरु आज्ञेचा बोलू झाला जैसा वर्षा काळू खवळणे मेघा. अगोदर श्री निवृत्तीनाथ कृपाळू, त्यात श्री गुरूंची आज्ञा झाली, मग काय विचारता? मेघांच्या क्षोभाला जसा वर्षाकाल कारण होतो त्याप्रमाणे गुरूंचा बोल त्यांच्या कृपेच्या क्षोभाला कारण झाला. यापुढील श्लोक आणि ओव्या उद्याच्या भागात.